मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे आज आलो आहे आमचे धरणगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील शेतकरी आदरणीय अर्जुन मल्हारी गुंजाळ यांच्या शेतामध्ये. आज बघू शकता की या बागेला लागवडीपासून तर आजपर्यंत पूर्ण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि आता बाग तयार होऊन तो उत्पादन येण्याच्या दृष्टिकोनातून तयार झालेला आहे. आज मला अचानक अर्जुनदादांचा कॉल आला आणि अर्जंट शेत बघायला या. मला वाटलं काही प्रॉब्लेम असेल, पण त्यांनी बोलवलं आणि ते आता शेतात आले तर आम्ही बघितलं तर खूप आनंद झाला की बाग खूप छान बसलेला आहे. तर ते आपले अर्जुनदादा आणि त्यांचे पार्टनर आदरणीय फुलचंद दादा यांचा आपण या व्हिडिओत मनोगत घेत आहोत. सर्वात अगोदर आज दिवाळीला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा. तुम्ही तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अर्जुन मल्हारी गुंजाळ.
दादा, तुम्ही या बागेला केळी लागवड केली, त्याच्यानंतर तुम्ही मला भेटायला आले आणि भेटायला आल्यावर केळी लागवड केल्यावर तुम्हाला ट्रीटमेंटला सुरुवात केली, काय वाटतंय तुम्हाला आज?
आज एकदम मस्त वाटतंय ना, आनंददायक वाटतंय, चांगलं वाटतंय.
हां, काय काय फरक दिसतोय तुम्हाला केळीच्या झाडामध्ये?
फरक म्हणजे वादा चांगला आहे मोठा, आपल्याला पाहिजे तेवढा घड मिळाला मिळाला.
हां, क्या बात आहे.
हां,
बरं बरं. आपण अर्जुन दादांच्या सोबत त्यांचे जे सहकारी फुलचंद दादा, ज्यांनी खरी मेहनत इथे केलेली, विशेष म्हणजे या बागेमध्ये त्यांनी टरबूज घेतलेलं आहे. टरबूज मला वाटतं काहीतरी तीन चार लाखाचं टरबूजचं उत्पन्न.
बापरे, एवढं नाही हो.
किती?
दीड लाखाचं.
दीड लाखाचं टरबूजचं उत्पन्न. आणि त्याच्यासोबत त्यांनी आता केळी घेतली. तर फुलचंद दादा, तुम्हाला काय वाटतंय या बागेमध्ये?
बाग तर चांगलं वाटतं आम्हाला बी.
हम्म.
हा, पण कसं झाड लहान आहे, खांब खांब लहान आहे, बारीक आहे, पण हाई झाड मोठं वाटतं न केळ बी लंब वाटतं, वादा केळ.
हा हा बर बर हा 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 हा
हो.
म्हणजे पाहिजे तसं पाहून शांती वाटते बुवा.
हा, जसं पाहिजे तसं शेबा.
हा हा हा. अच्छा फुलचंद दादा, तुम्ही पहिल्या दिवसापासून आपली ट्रीटमेंट घेतली त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीची, मध्ये अजून दुसरे काही प्रॉडक्ट कोणाकडनं वापरलेत असं काही?
हा हा,
नाही,
नाही नाही नाही
काहीच नाही.
कोणाचीच नाही.
नाही, वापरले बी नाही ना, आम्ही कोणाकडे गेलो बी नाही, विचारा बी नाही.
आणि विशेष म्हणजे <laughs> thank you. विशेष म्हणजे आता जो व्हिडिओ करतोय तर त्यांना मी काहीच सांगितलेलं नाही, तुम्ही काय बोललं पाहिजे डायरेक्ट व्हिडिओत बोलायला लावलेलं आहे. तर मी दोघांनाही विनंती करेल की तुमच्या आजूबाजूला जर काही झाडं असतील तर तुम्ही दाखवा, की लोकांना काही काही वेळेस वाटतं की चांगल्याच झाडाजवळ आपण व्हिडिओ काढतोय, म्हणून तुमच्या मागे पुढे आजूबाजूला जे वादे लंबे दिसत आहेत किंवा झाड कसं दिसतंय असं तुम्ही दाखवावं असं विनंती आहे.
हा
तर आपण मागचं झाड बघूयात, तुमच्या मागेच झाड आहे.
हा ना, हाय झाड बी
या बरं दादा तिकडे.
हाय झाड.
झाड देखा बरं.
मित्रांनो बघा, हे झाड, याचं वाद, हे वाद तुम्ही बघून एकदम भयान होईल.
हे देखा, हाई झाड तिकडचं ते काकाच्या मागलं झाड, तिकडच्या मागचे झाड देखा काकाचे.
चला बरं त्या झाडाजवळ. मित्रांनो हे बघा, सुरुवातीची निसवड आहे
हे देख, हाई हाई झाड बी केवढं आहे.
आणि बघा तुम्ही, फुलचंद भाऊ झाड दाखवतायत आणि या झाडाचा वादेचा लांबी बघू शकता तुम्ही.
वादा किती लंबा आहे हो. नाही, वादा किती लंबा आहे याचा. नाही ऐका, थोडा खेळ आहे ना मोठा.
ते
हाई हाई झाड अजून हाई झाड
हा,
सो मित्रांनो, दाखवण्याचा उद्देश असा आहे की त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून शेतकरी हा सॅटिस्फाईड आहे.
हाई देखा. हाई
तुम्ही बघू शकता
थोडं
मग
की हे झाडाला लागलेलं केळं आहे. सात ते आठ फण्या या झाडाला ठेवलेल्या आहेत आणि साधारणतः या केळांची साईज बघू शकता, खूप सुंदर आहे.
हा
दादा तुमच्या मागे क्या बात आहे, या या तिथे या, क्या बात आहे.
हाईच्या मागचे झाड बी देखते. हाई देख, हे केवढं लांब झाड आहे. हा हाई देख, हाई
विशेष म्हणजे यांना दोन ते अडीच महिने पाऊस अड्यामध्ये प्रॉब्लेम आला होता, तर यांनी ट्रीटमेंट करता आली नव्हती, ड्रिंचिंग करता आली नव्हती.
दोन दोन चुकायचे.
दोन ना, हां,
हा दोन ट्रीटमेंट चुकली.
डबल केळं आहे.
हा थोडा गॅप मध्ये जास्त चुकायचे.
म्हणजे सांगण्यात हो हो हो. तर तुम्ही या बागेला बघून समाधानी आहेत. शेतकरी बांधवांना काय सांगाल अर्जुन दादा?
शेतकरी बांधवांना सांगू आम्ही, तर मोहनदादाची ट्रीटमेंट घेतली तर ते आम्हाला योग्य म्हणजे चांगले झाले बुवा. आणि त्याच्यापासून अं, समाधानकारक आम्हाला आज पाहायला मिळालं.
तुम्ही काय सांगाल फुलचंद दादा? तुम्ही तिकडनं असं फिरा बरं. फुलसिंग दादा, तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
हा काही नाही, बरोबर आहे, सर्व चांगलं आहे.
हा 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 हा
हो, जे ट्रीटमेंट दिली ती चांगली आहे.
हा,
वादा लंबा आहे. हो
अरे वा, तुम्ही समाधानी आहेत.
हा समाधानी आहे,
समाधानी आहेत बुवा आम्ही पाहून.
Thank you. आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही मला व्हिडिओ करा.
सर्व समाधानी, चांगलं आहे, व्यक्ती आहे.
फक्त आम्हाला भाव मिळाला पाहिजे आता चांगला, बस.
पण हा बस
तर मित्रांनो बघू शकता की हे दोघंही पार्टनर शेतकरी खूप आनंदी आहेत.
भावचे प्रॉब्लेम आहे. हा.
So thank you very much. आज खूप मोठा व्हिडिओ त्यांचा बनवला आणि अशाच ट्रीटमेंटसाठी आपण नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you, thank you very much.